महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
parbhani मराठवाड्यात पहिल्यांदाच विभागीय साखर कारखाना शेती विभाग चर्चासत्र संपन्न. मराठवाडा विभागीय साखर कारखाना शेती विभाग चर्चासत्राचे आयोजन आज पोखर्णी नरसिंह येथे करण्यात आले होते. यावेळी उद्घाटक म्हणून पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र नांदेड शहाजी उमाप हे होते, तर अध्यक्षस्थानी सचिन रावळ, विशेष अतिथी शिवनाथ स्वामी, प्रमुख मार्गदर्शक CN Deshpande, Anant Nikam हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अमरीश कदम या ठिकाणी होते. याचबरोबर सत्कारमूर्ती म्हणून दत्ताभाऊ शिंदे, श्याम पाटील, SP Dake, RK Kadam, Subhash Solav आदी उपस्थित होते. या चर्चासत्रात ऊस विकासाची गरज, त्यासाठी करावयाची उपाययोजना, साखर उतारा वाढीसाठी करावयाच्या उपाययोजना, तोडणी वाहतूक मजुरांचे करार करण्यासाठीची घेण्याची काळजी, तोडणी वाहतूक मजुराबाबत आवश्यक कायदे आणि त्यांचा उपयोग या सर्व अन्य विषयावर मराठवाडा विभागीय चर्चासत्रात मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन तुकाराम झाडे, VP Pawar, BD Satpute व साखर कारखाना मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी साखर कारखान्यातील शेती विभागातील मुख्य शेती अधिकारी, ऊस पुरवठा अधिकारी, ऊस विकास अधिकारी, स्लिप बॉय आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राहुल धबाले, parbhani.
आजचा दिवस मी माझ्या जीवनामध्ये सुवर्ण अक्षराने लिहील असं मला मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी आणि आमचे सर्व जे मान्यवर आहेत यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करेल. आणि हा कार्यक्रम आमच्या जसा विचार केला होता त्या विचाराच्याही पलीकड सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज आम्हाला अक्षरशः सभागृह कमी पडलं. सभागृहाच्या मध्ये जेवढे कर्मचारी बांधव होते तेवढेच बाहेरसुद्धा होते. मी उमाप साहेबाचे खरोखरच आभार मानतो. त्यांनी अभिवचन दिलं व तुमच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करील असं त्यांनी सर्वांसमोर शब्द दिला.
आणि त्यामध्ये सर्व शेतकरी अधिकारी, ऊस विकास अधिकारी या सर्वांना एकत्रित बोलवण्याचा जो इथे घाट घातला आहे त्या नियोजन समितीचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला माननीय रावल साहेब उपस्थित राहिले, त्यामुळे आज या शेती अधिकाऱ्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यानी त्यांना कारखान्याला तोंड द्यावं लागतं. उदाहरणार्थ मजूर भरतीचं म्हणा किंवा कारखान्याला ऊस कमी पडतो या दृष्टिकोनातून ज्या समस्या येतात त्या सगळ्या समस्याचं निराकरण मला वाटतं रावल साहेब निश्चित करतील. आणि याचप्रमाणे मी आपल्याला आता सांगतो की असंच एक अधिवेशन आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये साधारणपणे पुण्यात एक घेणार आहे आणि त्याच महिन्यामध्ये कोल्हापूरला एक अधिवेशन असं घेणार आहे. त्या ठिकाणी देखील सर्व शेतकरी अधिकारी आम्ही बोलवतोय. आणि मूळ म्हणजे शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही बघितलं यावर्षी फक्त 45 दिवस ते 47 दिवस काही काही कारखाने चालले, त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट पण मिळाला नाही. अशा ठिकाणी सगळ्या कारखान्यांचे FRP आज थकीत आहेत.
त्यामुळे FRP थकीत झाल्या म्हणजे पर्यायाने शेतकरी थकीत झाला आणि त्याच्यामुळे त्याला यावर्षी 31/3ला त्याचे खाते बाहेर करता आले नाहीत आणि या सगळ्या मोठ्या समस्या आता समोर आलेल्या आहेत. आणि यासाठी आपल्याला ऊस विकासावर जोर देणं निश्चित कर्मप्राप्त आहे, कारण महाराष्ट्राची जर आपण सरासरी पाहिली तर 28 टनाची आहे आणि ही जर सरासरी आपण वाढली नाही तर एका बाजूला 210 कारखाने कार्यरत झालेले आहेत. हे सगळे साखर कारखाने सांगाडे म्हणून तयार होतील याच्यात तिळमात्र शंका नाही. म्हणून सगळ्या कारखान्याच्या अध्यक्षांनी, सगळ्या कारखान्याच्या मॅनेजमेंटने हे विचारात घ्यायला पाहिजे की ऊस विकास विभाग आता हा वेगळा करून त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि त्याचं दर एकरी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे आणि दर एकरी उत्पादनाचा खर्च कमी करणे गरजेचं आहे. यावर आपण भर दिला तर निश्चितप्रमाणे आपल्याला पुढच्या वर्षी किंवा भविष्यात 200 दिवस कारखाने चालू झाल्याशिवाय राहणार नाही, यात मला शंका वाटत नाही. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.